काय कराव काही समजा नाही लागलं बाई मला आता श्रीवल्ले. काय आई तुम्ही पण श्रीवल्ले श्रीवल्ले करत राहता नुसत्या. श्रावणी नाव आहे माय, श्रावणी. हो माय माय तोंडात येते ते, मी काय करू आता? मी त्या पुष्प्या पायी लयच मॅड झाली बाई. मग काय तर आई मॅड करून सोडलं बाई आई ना. काही नाही काही नाही, ते बाईले घेऊन आले काय तर मुन्नी बाई होय, मुन्नी बाई ठुसक्या बाईले घेऊन आले. नाही तर काय माहित केवढीची होते ते बाई. <laughs> मला तर हसायचे बाई तिच्याकडे पाहिलं की काय तिचा आकार, तिचा गॉगल, काय तिचं आलं ते बोलणं. बाई बाई लय खराब बाई होती, पण ते एवढीचीच होती ठुसकी, पण लय गुणाची दिसली मला ते. गुणाचीच तर होती बाई ते मोठ्या, माहित नाही का? बार डान्सर होय म्हणते ते, पण ती बार डान्सर एवढ्या ठुसकी बाई कशी काय बार डान्सर झाली? त्या लोकात दिसतही नसेल एवढीशी बाई, कुठं लपली तरी दिसले दिसत नाही ते एवढीशी. काय बापा, काय बाया होय का काय होय बापा? बायाच्या जातीनं जरासं माणूस किती राव, हे कशा बी राहते बापा बार डान्सर आणि काही न काही आगाऊपणा करतच राहते बाई. आपल्या इथं तिकडे पाहायला नाही पाहिजे का बाई, बाया ना काही कामं करत राहते. हो बाई काय कोणाले म्हणा, आपापल्या परीनं जगते बाई सगळे, गेले जसं जमते तसं करते ते लोक. आपण काही म्हणा नाही कोणाले, कोणाची परिस्थिती कोणाले तशा रस्त्यानं नेते, काय कोणाले म्हणून फायदा. परिस्थितीच माणसाले तसं बनवते, कोणी कोणी शोकानं करते, जाऊ दे. पण हे आपला पुष्प्या, पुष्प्या किती नालायक आहे आपला, पाहि ना तू. त्या बाईचं जाऊ दे, पण ये भैताड आपली बायको आहे बा घरी एवढी चांगली, तरी दुसरी बाई घेऊन या लागला, म्हणजे किती बदमाश आहे म्हणावेले. काय म्हणावे आता अशा बेवड्या माणसाले. मी तर लय कटाळून गेली त्याच्या पायी. आणि त्या बाईले समजायला नाही पाहिजे काही, बायको आहे बा त्याले, कसं जाव त्याच्या संसार तोडाले आपण, एवढी अक्कल नाही त्या बाईले. चालली त्याच्या मागं, त्यानं चाल म्हणलं तर घरापर्यंत आली. आणि किती हुज्जत झाली आहे आपल्यासोबत ते माहित नाही का? भांडायला तयार झाली ना ते बाई, का बाई होय का काय होय बापा हे? अशा बाया नाही पाहिल्या बाई म्या. काय म्हणावं, दुसऱ्याचा संसार तोडायला अशा बाया तयारच राहत वाटते कधी पण. काय दुसऱ्याचा संसार सुखानं पाहिनं होत नाहीत काय तर बा अशा बायाले पण. मग काय तर बाई, काय बाया होय का काय होय तर, बऱ्याच बाया आहे बाई अशा श्रीवल्ले. हे एकटी मुन्नी बाईच नव्हती म्हणलं, अशा लय बाया पाहिल्या मी. म्हणजे अशा तयारच बसून राहते वाटते. एखादा माणूस भेटला की चला त्याच्या मागे लागली बाई आणि तोडा मग त्याचं वाला घर. चांगली एवढी घर गृहस्थी चालू राहते बरं नवरा बायकोची, पण एक बाई येते अशी मधात कोणची ना कोणची, झालं मग त्याच्या संसाराचा धिंगाणा. याच्या बायाला काय अकला राहते का नाही बाई, दुसऱ्याच्या घर तोडायला तयारच राहते का काय? काय म्हणावं अशा बायाले. हो ना.
पण बाई श्रीवल्ले, तू काही म्हण, पण हे गोष्ट एक खरी आहे। नवरा बायकोचे जर भांडण जर रोज चालू राहिले ना तर माणूस कटावून कटावून आखरीले बाहेर जातेच, बाहेर जाऊन टोन मारतेच। म्हणून नवरा बायकोनं कधी चांगलं राव आणि बाईच्या हातात असते नवऱ्याला चांगलं वागवणं म्हणलं। आणि आपण तर रोजच झोडा लागलो त्याले, रोजच मार खा लागला, ते जसं आहे ते तसं ठोकलाच आहे त्याले। त्याच्याच्यानं ते बाहेर त्या मुन्नीबाई पशी गेला। मग ते कुठंतरी त्याला असं वाटलं असेल की आपल्याला घरी जाऊन रोजच झोडपे आहे, त्याच्यापेक्षा त्याला वाटलं असेल सुकून जिथं भेटते तिथं जा। आणि त्या मुन्नीबाईच्या तिथं मग बेर बारच भेटला त्याले, त्याच्यासोबत मुन्नीबाई पण भेटली, दारू भेटली आणि बायकोही भेटली, म्हणून ते तिकडं त्यानं तसे धंगडे केले। पण आई निरा दारूच पिऊन राहते ना, ते समजायला नाही पाहिजे का जरास तरी की घरचं काही काम धंदे करावं? काहीच करत नाही ते, काही कमावून आणत नाही बाहेरून, काहीच नाही, नुसते दारू ढोसते सकाळ संध्याकाळ, बस दारू दारू दारू। जरासं काहीतरी काम तर करायला पाहिजे आई। आपली बायको आहे बा घरात, आपली माय आहे घरात, काहीच विचार नाही त्याले, नुसतं दारू दारू आणि बस दारू। आपल्याबद्दल जरासा विचार करत नाही ते माणूस। ते बरोबर आहे बाई, पण काय करावं आता त्याचं, ऐकतच नाही ते, एवढं मारून ऐका नाही लागला ना ते, काय करावं काय ते समजत नाही लागलं मला तर आता। मी काय म्हणतो आई, ते कोणतरी औषध देते म्हणते दारू सोडाचं, चालता का आपण ते औषधच देऊ त्याले, मग सुटली तर सुटली दारू त्याची वाली। हो का वा? चाल बरं औषधच देऊन पाहू त्याले आपण, सुटली तर सुटली दारू त्याची वाली। चाल मग कोण देते माहिती आहे ना तुले, घेऊन येऊ ना औषध आपण। होय चला औषधच घेऊन येऊ आपण, माहित आहे मला कोण देते तर। सुटली तर सुटली त्याची दारू, इलाज करायला काय हरकत आहे का, पाहू ना आपण। चला मग जाऊन येऊ आपण, त्या औषध घेऊन येऊ ना। हो चाल मग, चाल बरं, चाल लवकर। हो चाल आई, जाऊन येऊ ना लवकर, ते याच्या आधी घेऊन येऊ औषध। एकदाची बाई मा नवऱ्याची दारू सुटली पाहिजे बाई, 100 नारळ फोडीन मी देवी पशी। चाल चाल बरं लवकर। हो चला चला लवकर।
अरे बाप रे, त्या मुन्नीबाई पण गेली मला सोडून. काय होईन तर होईन बा मायाला. आता लय भूक लागली बा, जाव का घरी? पण घरी गेलं तर अजून माराच्या राजा मले. मला लय धाक पडला बा या दोन्ही बायाचा. हे श्रीवल्ली लय ठोकते मले आणि हे माझी आई पण लय ठोकते रे बा. हे मुन्नी तर लयच आगाऊ निघाली बा. माय बिन कोण्या बाईच्या फंद्यात पडलो होतो तुम्ही. हे बरं झालं श्रीवल्लीनं येईल जाया चांगलाच बजेट लावला, सुटला एक डावचा टेन्शन. नाही तर गड्यात पडली असती ना माया आल्या हे कोणती न कोणती बाई. अरे बाप रे, हे काय ना चांगलं झालं बाई, मुन्नी बाईचा पिच्चा सुटला. आय, दारू प्याले पैसे नाही साले, आज तर लई केले आहे बा मायाले.
हे गोविंदाही नाही आला लेखाचा, त्याच्यासोबत दारू प्यायला गेलो असतो, मस्त पिली असती त्याच्या पैशानं आजच्या दिवस. कुठं राहिला ते गोविंदाई पण. मस्त बा इथं जरासं लय पाय दुखा लागले रे बा, अंगण अंग लय दुखा लागलं आलं, लय ठोकलं रे बा मले. जरासा बसतो बा इथं कुठं तरी. हा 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 मस्त जागा भेटली बा बसाले. अरे बाप रे लय भूक लागली रे बा, काय करावं समजा नाही लागला आता तर मले. अरे गोविंदा तू तर येले काय, अंग थरथर कापा लागलं रे बा, दारू नाही पिली तर लय थरथर कापा लागलं माया अंग. काय करावं तर आता काही समजा नाही लागलं बा मले. चाल बा पहिले घरी जातो मस्त, मग जेवण करतो पहिले. मार खायचं काम पडला जमते, पण जरासं पोटात टाकल्याशिवाय जमत नाही बा आता. लय भूक लागली म्हणजे अंगभर करायला लागलं मला. चाल रे बा लवकर चाल घराकडं, काही खरं नाही मिळालं आता. गयातून पडा तुम्ही खाली मरून जात रब कोणी मायाबीन उपाशी पोटी. चाल लवकर जातो घरी जेवाले. शिवल्ले मी आलो. अरे बाप रे पुष्पा, पुष्पराज मैं झुकेगा नहीं साला. घर में जाऊंगा और पेट भर के खाऊंगा. पुष्पा आ रहा है श्रीवल्ली.